नागपूर जिल्ह्यातील लोकसभेचा दुसरा मतदारसंघ म्हणजे रामटेक. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकावेळी हा मतदारसंघ अस्तित्वात आला. पाहूया रामटेक लोकसभा मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे कृष्णराव गुलाबराव देशमुख हे निवडून गेले. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे माधवराव पाटील हे निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे अमृत गणपत सोनार हे निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे अमृत गणपत सोनार हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे जतीराम बर्वे हे निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे जतीराम बर्वे हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे p v narsinharao हे निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे p v narsinharao हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे तेजसिंगराव भोसले हे निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे दत्ता मेघे हे निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसच्या राणी चित्रलेखा भोसले या निवडून गेल्या होत्या. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे सुबोध बाबुराव मोहिते हे निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे सुबोध बाबुराव मोहिते हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून काँग्रेसचे मुकुल वासनिक हे निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे कृपाल बालाजी तुमाने हे निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे कृपाल बालाजी तुमाने हे दुसऱ्यांदा निवडून गेले होते.